अक्षर शिकवलेले आहे, बेसिक सगळ्या कन्सेप्ट क्लिअर केलेली आहे. आता आपल्याला काय बघायचं आहे तर शाब्दिक उदाहरणं तुम्हाला सोडवता आले पाहिजे, आहे का नाही? तर आपण एक असेच एक शाब्दिक उदाहरण घेतले आणि हे नवोदयला स्कॉलरशिप पुन्हा प्रज्ञाशोधमध्ये पण असे क्वेश्चन येतात बरं का, शाब्दिक उदाहरणावर पण तुम्हाला क्वेश्चन येतात. तर बघा, मी एक क्वेश्चन आणले तुम्हाला. मोहन जवळ पाचशे रुपयाच्या वीस नोटा व हजार रुपयाच्या पंचवीस नोटा आहेत, तर त्याच्याजवळ एकूण किती रुपये आहेत म्हणले. त्यांनी एकूण किती रुपये आहेत म्हणल्यात, त्यांनी एकूण नोटा किती आहेत म्हणले नाहीत. ओके, हे लक्षात घ्यायचं अगोदर. आपल्याला नोटा मोजायची नाही, तिची किंमत काढायची आपल्याला त्या नोटाची. आता बघा नोटा किती आहेत पाचशे रुपयाच्या, पाचशे रुपयाच्या नोटा किती आहेत? वीस आहेत, आहे का नाही? आणि हजार रुपयाच्या नोटा किती आहेत?
पंचवीस.
पंचवीस आहेत. मग आता ह्याचं काय केल्यानंतर आपल्याला हे नोट म्हणजे किंमत येईल, तर आपण काय करायचं, याचा गुणाकार करायचा. काय करायचा?
गुणाकार.
गुणाकार.
पाचशे गुणिले वीस बरोबर किती येते रे? पाच दोन्ही दहा
दहा. दहा.
दहा.
आहे का नाही? पाच दोन्ही दहा आणि हे तीन शून्य इथं घ्यायचं, किती झाले हे?
हा.
दहा हजार.
दहा हजार.
हा, मग पाचशे रुपयाच्या वीस नोटा झाले की तिची किंमत किती येते?
दहा
दहा
दहा हजार,
हजार.
हजार.
आहे का नाही? आता नंतर काय म्हणलंय? एक हजारच्या पंचवीस नोटा म्हणलंय. आता एक हजार गुणिले
पंचवीस.
पंचवीस.
पंचवीस, पंचवीस एका
पंचवीस.
पंचवीस.
हे शून्य इकडं उचलून घ्यायचे. हे किती झाले मग?
वीस हजार.
पंचवीस, पंचवीस हजार ना, पंचवीस नोटा दिले ना इथं. मग हजार रुपयाच्या नोटा आहेत म्हणजे पंचवीस नोटाचे किती होणार? पंचवीस हजार.
पंचवीस.
मग या दोन्हीचे बेरीज येते पंचवीस हजार
पंचवीस हजार.
प्लस शून्यशी शून्य शून्यशी शून्य शून्यशी शून्य पाच शून्य
पाच.
आणि ती दोन आणि एक किती आलं मग उत्तर?
तीन.
पस्तीस हजार.
पस्तीस हजार.
मग याची किंमत किती झाली मग? किती रुपये आले मोहन जवळ? एकूण किती रुपये आले?
पस्तीस
पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये आले.
हजार. पस.
पाचशे रुपयाच्या वीस नोटा आणि हजार रुपयाच्या पंचवीस नोटा याचे किंमत किंवा रुपये म्हणा किंवा त्याच्याकडे पैसे जमा किती झाले.